दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज आपण भेट देणार आहोत Narsobachi Wadhi. हे ठिकाण नृसिंहवाडी म्हणूनही ओळखले जाते. Narsobachi Wadhi हे महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्याच्या शिरोळ तालुक्यातील एक लहान पण धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे ठिकाण आहे. कोल्हापूर शहरापासून 45 ते 50 किलोमीटर अंतरावर आहे आणि सांगलीहून 22 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. धार्मिकदृष्ट्या येथे श्री नृसिंह सरस्वती म्हणजे दत्तगुरूंचा द्वितीय अवतार मानला जातो. यांनी सुमारे 12 वर्ष तपश्चर्या केली असे मानले जाते. श्री नृसिंह सरस्वतींच्या पादुकांची पूजा होते, ज्या दत्तगुरूंच्या उपस्थितीचे प्रतीक आहेत. या स्थळाला दत्तगुरूंचे दुसरे तपोभूमी स्थान असे म्हटले जाते. पहिले कोणते आहे तुम्हाला माहिती आहे का? पहिले गाणगापूर आहे. नरसोबाच्या वाडीचे पेढे आणि बासुंदी हे दोन्ही इथल्या प्रसाद आणि परंपरेचा भाग आहेत. बासुंदी तर इथली खासियतच आहे. यात्रेकरू हे पेढे प्रसाद म्हणून घेतात. भक्त जेव्हा दत्त महाराजांचे दर्शन घेतात तेव्हा पेढे किंवा बासुंदी प्रसाद म्हणून देतात किंवा घरी नेतात. इथली बासुंदी अतिशय स्वादिष्ट आणि रुचकर आहे. या गावाचे विशेषत्व म्हणजे येथे दोन नद्या, कृष्णा नदी आणि पंचगंगा नदी यांचा येथे संगम आहे. DattaJayanti, गुरुपौर्णिमा, माघवद्य सप्तमी या दिवशी येथे मोठे उत्सव साजरे होतात. लाखो भाविक गुरुचरित्र पारायण, नामस्मरण, अभिषेक, आरती अशा सेवा करतात. मंदिराचे स्थापत्य व वातावरण धार्मिकतेने भरलेले आहे. संध्याकाळच्या वेळी आरती दरम्यान घाटावरील दीपमाळ अत्यंत मनमोहक असते. श्री गुरुचरित्र या पवित्र ग्रंथात नरसोबाच्या वाडीचा उल्लेख आहे. घाटावर बसून मंत्रोच्चार, नामजप करत पाण्याकडे पाहत ध्यान करणं खरंच मनाला शांतता देतं. इथे प्रत्येक लाट जय Gurudev Datta म्हणत किनाऱ्यावर येते. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, झाले उन्मन. श्री Gurudev Datta म्हणत आपण आता निरोप घेऊ. नरसोबाच्या वाडीचे दर्शन कसे वाटले कमेंटमध्ये सांगा.